गोवा बार कौन्सिलने ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद रद्द केल्याच्या निषेधार्थ आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सर्वपक्षीय निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी गोवा बार कौन्सिलच्या निर्णयाचा तीव्र निषेध नोंदवून ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली आणि त्यांना पूर्ण पाठिंबा दर्शविला. या आंदोलनात वैभव देशमुख, समीर जवंजाळ, योगेश सोळंके, विनेश अडतीया, कार्तिक देशमुख, अक्षय साबळे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी वकील म्हणून आज हे बोलतोय की ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद Bar Council of Maharashtra and Goa यांनी तीन महिन्यासाठी सस्पेंड केली. अशी जी ऑर्डर जी काढली आहे ती अतिशय चुकीची आहे आणि ही अतिशय निषेध करण्याची गोष्ट आहे की एक सामाजिक आणि संविधानिक गोष्टीसाठी काम करणारा वकील म्हणून जो असीम सरोदे सर हे जे आहेत ॲडव्होकेट, हे कार्यरत आहेत, त्यांची सनद जी आज रद्द करण्यात आली आहे ही अतिशय चुकीची बाब आहे. ह्याचा आम्ही निषेध करत आहे आणि ह्याच्यासाठी पाठिंबा देणारे आमचे कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत, आज उपस्थित आहेत इथं अमरावती इरविन चौकात. आणि ही बाब जी कायद्याच्या हिशोबाने आपण पाहिली, कायद्याच्या हिशोबाने ही बाब पण चुकीची आहे, कारण की त्यांना ती बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची जी ऑर्डर काढली बार काउन्सिलनी ती त्यांना तीस ऑक्टोबर दो दोन हजार पंचवीसला जी भेटली आहे, हे म्हणजे विलंबाने भेटली आहे. ही पण एक कायद्याच्या हिशोबाने चुकीची बाब आहे. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय.
योगेश सोळंके, युवा सेना विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख उबाठा. आज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सर्व या ठिकाणी एकत्रित आलो. कारण आहे की महाराष्ट्राचे एक तुफानदार आणि एक जागरूक व्यक्तिमत्व ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद स्टेट बार काउन्सिल यांनी कॅन्सल केली आणि त्यामागचे कारण काउन्सिलने सांगितले आहे की ते संविधानिक पदावर असलेल्या लोकांना काहीतरी एक चुकीचं बोलले गेले होते या गोष्टीमुळे. पण आज आपण तो काळ आठवा जेव्हा नेहरूंना अटल बिहारी वाजपेयी भर सभेमध्ये म्हणत होते की आपकी ये नीतियां अच्छी नहीं है और आप तो दलबदलू है, आप तो गिरगिट है. असे शब्द जेव्हा देशाच्या पंतप्रधानाला वापरले जात होते आणि पंतप्रधान उलटून म्हणत होते की वा, आज क्या जोरदार भाषण दिया. तो काळ होता लोकशाहीचा आणि आज काळ आहे दडपशाहीचा. आज तानाशाही इतक्या मोठ्या लेवलवर गेली आहे की देशामध्ये संविधानाच्या आर्टिकल एकोणवीस right to freedom of expression हे प्रत्येक व्यक्तीला असूनही निश्चितपणे आणि अप्रत्यक्षपणे त्याचा गळा घोटण्याचं काम करत आहे. जो कोणी या जुलमी सत्तेच्या विरोधात बोलतो त्याचा गळा घोटण्याचं काम हे भाजपा सरकार आपल्या लोकांच्या मार्फत करत आहे आणि या सगळ्या विरुद्ध आम्ही आज इथे एकत्रित आलो आहोत. आणि जसं असीम सरोदेंना डिसिप्लिनरी कमिटीने सांगितलं होतं की तुम्ही माफी मागा, आम्ही तुमच्यावर कारवाई करणार नाही, पण ते आपल्या भूमिकेवर ठाम होते आणि त्यांनी म्हटलं होतं माफी मागणार नाही. तसेच या देशातील प्रत्येक जागरिक जागरूक नागरिक आणि आम्ही लोकशाहीचे पाईक सांगतो की आम्ही माफी मागणार नाही, आम्ही असत्तेच्या विरोधात, तानाशाहीच्या विरोधात नेहमी आवाज उठवत राहू. असीम सरोदे तुम्ही समोर चला, आम्ही तुमच्या सोबत आहे. असीम सरोदेचा विजय असो.
सरोदे यांची सनद रद्द करण्याचा जो प्रकार महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलने केला आहे, तर आपल्याला कल्पना आहे की ॲडव्होकेट असीम सरोदे हे फक्त एक कायदेतज्ञ नाही तर सामाजिक क्षेत्रात सुद्धा अतिशय त्यांचं मोठं योगदान आहे. म्हणजे कितीतरी जे खटले असतात गरिबांचे किंवा इतर जे समाजाशी रिलेटेड, त्यावर पी एल दाखल करून ते शासनाचे नेहमी भांडत असतात. तर अशा व्यक्तीची सनद रद्द करणे अतिशय असंवैधानिक पद्धतीने अतिशय चुकीचं आहे. आपण बघितलं की म्हणजे सरन्यायाधीशांच्या अंगावर बूट फेकणाऱ्या वकिलाला काही होत नाही, मात्र असीम सरोदे सारखा जो व्यक्ती आहे जो सातत्यानं जनतेची बाजू मांडत असतो, त्याची सनद या सरकारच्या सांगण्यावरून जी रद्द करण्यात आली आहे त्याचा आम्ही सगळेजण आज सर्व पक्षाचे निषेध करतो आणि ती सनद सरकारने किंवा महाराष्ट्र बार बार काउन्सिलने त्यांना परत करावी अशी विनंती करतो.